नाही, आता आपल्याला माहिती आहे की निवडणुकीपूर्वी ज्यावेळा बी फॉर्म दिले होते त्यावेळी एक दिवस आधीच एका ज्येष्ठ नेत्यांच्या आदेशाप्रमाणे आमची ही युती झाली. वास्तविक हा जनतेला आणि सर्वांना धक्का होता. अनपेक्षितपणानं कुठल्याही कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता ही आम्ही युती केली. आमच्याही मनामध्ये शंका होती की ही किती लोकांना रुचेल, किती लोकांना आवडेल. आणि शेवटी राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये अनेक वर्ष संघर्ष होता आणि संघर्षामध्ये कार्यकर्तेसुद्धा बऱ्याच जणांना त्याची संकटं त्यांनी झेललेली होती. त्यांनी दोघांनाही फार मोठी साथ दिलेली होती. अशा पार्श्वभूमीवर एकत्र येणं आणि निवडणूक करणं ही फारच मोठी एक कठीण गोष्ट होती. कारण त्यांना समजावून सांगणं, त्यांच्या अनेक ज्या शंका आहेत त्यांना उत्तरं देणं, पुढचं राजकारण कसं होणार, पुढचं समाजकारण कसं होणार ही माहिती देणं हे एक आमच्यासाठी फार एक आव्हान होतं. मला कागलच्या सर्व जनतेचं आणि मतदारांचं मनपूर्वक आभार मानले पाहिजे पूर्ण करण्यासाठी आणि या कागल शहराचं चांगला विकास करण्यासाठी आमची जी युती झालेली आहे आणि विशेषतः एवढीच युती यापुरती नाही, येणाऱ्या जिल्ह्याच्या सर्व राजकारणामध्ये एक चांगली अभेद्य अशी एक भक्कम अशी आघाडी करून आजपर्यंत कागल तालुका हा जसा राजकीय विद्यापीठ म्हणून गणला गेला त्यामध्ये निश्चितपणाने चांगलं काम आम्ही दोघं मिळून करू. मी आमच्या जनतेचं आणि सर्व उमेदवारांचं मनपूर्वक अभिनंदन करेन. आणि या की आता गडहिंग्लजमध्ये जवळजवळ 5000 मतांनी आमचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार निवडून आला, परंतु त्याच्या 4-5 नगरसेवकांच्या जागा आमच्या म्हणजे उमेदवार पराभूत झाले. याचा अर्थ की त्या त्या प्रभागात त्याचं काम, त्याच्यावर असलेलं प्रेम, त्याचा विश्वास लोक हेही बघतात. म्हणजे फक्त पक्ष बघूनच ते मतदान करत नाही. आता मुरगुडमध्ये नगराध्यक्ष आज आमच्याकडनं गेलेले तिकडे निवडून आले, म्हणजे 4 आमच्या जागाही आल्या. म्हणजे शेवटी माणसं उमेदवार बघून मतदान करतात. ठीक आहे, थोडासा मी म्हटलं त्याप्रमाणे काही ना मला वाटतं चांगला प्रचंड प्रतिसाद आपल्या राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब, Eknath Shinde साहेब आणि अजितदादा पवारांच्या पुन्हा एकदा जनतेने दाखवलेला आहे.
आपल्या मित्राच्या पक्षाला एकच जागा मिळालेली आहे, त्यानिमित्ताने काही सांगायचं आहे का त्यांना? कारण दोन
नाही, आता काय झालेलं आहे की मी काली आणि दूर कुठं
दोन जागा.
एक पेठ वडगाव आणि एक
शिरोळ आणि
शिरोळ कुठं काय झालं, शिरोळ आघाडी होती ना.
Shiv Sena
आघाडी.
आघाडी होती.
हे बघा, तुम्हाला सांगतो, आम्ही जे केलं होतं त्या 5 ठिकाणी आघाडी केल्या होत्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं 3 ठिकाणी स्वतःच्या बळावर आम्ही उभे केले होते. हुपरी आणि हातकणंगला आम्ही काही उमेदवार उभे केले होते आणि शिरोळ कुरुंदवाड आणि जयसिंगपूर हे मी आणि राजेंद्र पाटील यड्रावकरनी अनेक वर्षे आमची शाहू आघाडी देत आहे. त्यामध्ये आम्ही तिन्ही आघाड्या केलेल्या होत्या. त्यामध्ये जयसिंगपूर आणि कुरुंदवाड हे आघाडीचे उमेदवार निवडून आलेले आहेत. शिरोळमध्ये त्या आघाडीचा उमेदवार निवडून आलेला आहे.
दोन्ही राष्ट्रवादीचा जो प्रयोग चंदगडमध्ये केलेला होता तो लोकांना रुचला नाही असं दिसतंय का?
तिथं बहुमत झालं आपलं, परंतु नगराची सीट गेली आमची.
मुख्यमंत्री स्वतः या ठिकाणी प्रचार करून गेले होते, तरी देखील तुम्हाला तिथं चांगलं यश मिळालं असं म्हणायचं
तर यश चांगलं मिळालं नाही मिळालं हे बघा, शेवटी हा निवडणूक असतो आणि जनतेचा कौल असतो. यामध्ये कोण हारतं कोण जिंकतं हे काय याला फारसं महत्त्व द्यायचं नाही. आपण ज्या लोकांनी विश्वास व्यक्त केला त्यासाठी काय करायचं हे महत्त्वाचं असतं.
यापुढच्या निवडणुकांमध्ये माजी आमदार संजय गाडगे बाबा गटाला सत्तेचा वाटा मिळणार आहे का?
ते 100% ते आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये आहेत, आमच्या युतीमध्ये आहेत आणि त्यामुळं आम्ही त्यांना घेऊन आता आमचा या कागल नगरपालिकेच्या निवडणूक त्यांचा फोटो आहे, आम्ही छापलेला आहे आणि कायमपणानं आम्ही त्यांना विश्वासात घेऊन दोघांची आमची चर्चा झालेली आहे. मला वाटते लवकर आमची बैठक सुद्धा होऊ शकते.
ज्या मोठ्या नेत्याचं नाव तुम्ही सांगितलेलं नाही,
मतमोजणी आज होती, मात्र विजयाचे बॅनर कालच रात्रीच कागलमध्ये दिसले.
आता दोघं एकत्र आल्यामुळं आता त्यामध्ये काही वादच नव्हता ना. आता मतदान विरोधक किती घेतील एवढाच मी आकडे बघत होतो, दुसरं काय नाही.
मोठ्या नेत्याचं नाव तुम्ही सांगितलं नाही, कोण ते मोठे नेते होते ज्यांनी भेट घडवून आणली आणि आता आता सांगायला काय आता सांगायला
ते अदृश्य शक्ती ते जिल्हा परिषदेच्या आधी होईल.
अदृश्य. संजय मंडलिक तुमचे मित्र आहेत जवळचे. निवडणुकीच्या निमित्तानं आपण पाहिलं की तुमच्यावर टीका टिप्पणी पण केलेली होती. पुढच्या या सगळ्या वाटचालीमध्ये ते सुद्धा सोबत असतील का? कारण ते मित्र पक्ष आहेत.
नाही, त्यांना सांगितलं आम्ही बाबा ते येऊ शकतात, परंतु आता ज्या पद्धतीने त्यांनी टीका केली त्यामुळं लोकांची कार्यकर्ते थोडं मनं दुखावलेली आहेत. बघूया त्यांना कसं एकत्र आणायचं, मी आणि राजे बसून चर्चा करू.
प्रवीण राजे काय
साहेबांनी जसं सांगितलं,
नाही, हे आहे ते उचला नाही, हे केबल उचला जरा.
ऑडिओ ऑडिओ ऑडिओ
हा
साहेब,
असू दे,
आवाज येतो.
अरे श्रीकांत,
लाईव्ह सुरू आहे तर काय करताय तुम्ही?
माईकवर ठेव ना ते नंतर.
जसं माननीय मुश्रीफ साहेबांनी आताच सांगितलं की युती झाल्यानंतर बऱ्याच लोकांना आश्चर्य वाटलं आणि कागल नगरपालिकेबद्दल मला आवर्जून एक उल्लेख करायचा आहे. मगाशी प्रश्न विचारला कुठं उमेदवारांना कमी जास्त मतं पडली. 246 नगरपालिका आणि 42 नगरपंचायती 288 इलेक्शन्स होत्या आणि मी एवढी माहिती आता घेतली आहे आणि सगळे नगरसेवक जे आले निवडून आले आहेत, सगळ्यात जास्त फरकाने निवडून आलेले नगरसेवक हे सगळे कागलमध्येच आलेले आहेत.
हे काय
त्याच्यामुळं जे मीडियामध्ये एक प्रश्न होता की आम्ही दोघं आल्यानंतर कुठंतरी दुसऱ्या बाजूला जनतेचा उठाव होईल, असं होईल, तसं होईल, मला वाटतं या गोष्टीला आता तो विषय संपलेला आहे, जनतेने तो कौल दिलेला आहे, ठीक आहे. आणि त्यामुळं मला असं वाटतं की ह्यासाठी कागलच्या जनतेचा आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. मुरगुडच्या पण जनतेचा कौल आम्ही मान्य करतो. आम्हाला जे अपेक्षित निकाल अपेक्षित होते ते आले नाही आणि त्यावर साहेबांचंही अभिनंदन करतो की गडहिंग्लजमध्ये वन वे सत्ता, ते मला खाजगीत बोलले होते की येणार आहे आमची वन वे सत्ता, त्यांचंही मी अभिनंदन करतो. त्यांच्या बाजूने तिथं नव्हतो मी, पण त्यांनाही अभिनंदन करतो. पण एक सगळ्याचे महत्त्वाचं की जनतेने आता हे स्वीकारलेलं आहे आणि जसं साहेबांनी सांगितलं की येत्या जिल्हा परिषदमध्ये साहेब असतील, मी असतील, माजी आमदार संजय बाबा असतील आणि राहिला प्रश्न संजय दादांचा, ते साहेबांनी बोलले ते पुढे वरिष्ठ पातळीवर जे काही ठरेल, त्यामुळं आपण एकत्र मिळून ह्या इलेक्शनला पुढे जायचं आहे आणि जिल्हा परिषदला आम्ही तिघं बसूच आणि दादांचा जो विषय आहे ते नंतर साहेब ते बघून घेतील. परत सगळ्या कार्यकर्त्यांचा आणि जनताचा मी मनापासून आभार व्यक्त करतो.
विजयी उमेदवारांना घेऊन वर्षा बंगल्यावर कधी जाणार?
आम्ही दोघं तरी आता परवा काय भेटू, त्यानंतर वर्षा बंगल्यावर बघू आता ते सगळं. पण
तुम्ही एकत्र आल्यानंतर काही असं बोलले होते की या निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर समरजितसिंह घाटगे राजे यांचा पुन्हा भाजपमध्ये प्रवेश होण्याचा मुहूर्त येतो, तर तो मुहूर्त खरंच ठरणार आहे का ते भाजप?
कधी?
तुम्ही मागच्या वेळी प्रेसला बोललो होतं, तुम्ही तारखा ठरवा, ह्याच्या आधी ठरवलेत. योग्य वेळी ते आम्ही सगळ्या गोष्टी बोलू आणि त्यावर मला वाटतं जेव्हा काय ते डेव्हलपमेंट.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.